नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी वयोमर्यादेमध्ये वाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यांचे आमदार हा मुद्दा मांडतच आहेत मित्रांनो. आणि काल देवेंद्र फडणवीस सरांनी माहिती दिलेली आहे, ती माहिती आपल्याकडे एक व्हिडिओ मित्रांनो, तो व्हिडिओ बघा, यावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार.
जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ.
बघितला ना मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ, देवेंद्र फडणवीस सरांनी काय म्हणलेलं आहे, तर उमेदवारांचा फायदा होत असेल तर नक्कीच आम्ही काही न करू, तर असं आश्वासन दिले की आम्ही नक्कीच वयोमर्यादा वाढवून देणार आहे असं त्यांनी बोललेलं नाही. तर मी तुम्हाला का म्हणत आहे की वयोमर्यादा 100% वाढून मिळणार आहे. दोन गोष्ट आहे बघा मित्रांनो, एक तर वयोमर्यादा वाढून मिळणार, नाही तर ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना लास्ट चान्स दिली जाणार आहे. असे का म्हणत आहे मित्रांनो, आगामी काळात म्हणजे 4-5 महिन्यात निवडणुका आहेत मित्रांनो, इलेक्शन आहेत, नक्कीच उमेदवारांचा ते विचार करणार आहे. सिंपल गोष्ट आहे मित्रांनो, युवा पिढी मतदान असणारच आहे, तर या सर्व गोष्टींचा विचार करून 100% ते वयोमर्यादेमध्ये वाढ मिळणार किंवा ज्या उमेदवारांचं वय संपलेलं आहे त्यांना एक चान्स नक्की दिली जाणार आहे मित्रांनो. सिंपल आहे, तुम्ही पण विचार करा मित्रांनो, मी कुठल्या पक्षाचं नाव घेऊन असं सांगत नाही, तर क्लिअरच आहे, वरच क्लिअर आहे मित्रांनो, तुम्हाला पण लक्षात आलंच असेल की 100% वयोमर्यादेमध्ये वाढ मिळणार आहे. आता जाहिरातीबद्दल पण त्यांनी सांगितलेलं आहे की मित्रांनो, तर जाहिराती पण अगोदर काढण्याची दाट शक्यता आहे, नंतर याचे एक्झाम होऊ शकतात. आता हे डिसेंबर महिना म्हणतात तर डिसेंबर महिन्यामध्ये निघण्याचे चान्सेस फारच कमी दिसून येत आहे. आता जानेवारी किंवा फर्स्ट वीक किंवा लास्ट वीकमध्ये जाहिरात येऊ शकते, पण याची एक्झाम इलेक्शन झाल्यानंतर होणार आहे मित्रांनो, एवढे एक लक्षात ठेवा. आता बघूया याबद्दल रोज काही ना काही अपडेट आहेच मित्रांनो पोलीस भरतीचा. आता ज्या उमेदवारांचं वयोमर्यादा संपलेलं आहे ना, तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो, एक चान्स तर तुम्हाला नक्की मिळणार आहे असं दिसून येत आहे. तर पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आलं की आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि एक छान पुस्तक आहे मित्रांनो. संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे. आता हा पुस्तक के सागरचं आहे मित्रांनो, गाजलेलं नाव आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर तुम्ही यामध्ये काही उमेदवार काय म्हणतात की मी पोलीस भरतीची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. SRPFची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. रेल्वे पोलीसची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. अजून कशासाठी जेल पोलीस करतो, हा पुस्तक चालेल. तर मित्रांनो, हा पुस्तक पोलीस भरती अंतर्गत जेवढे पण भरली जातात पदे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे मित्रांनो. आणि के सागर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की के सागर ही गाजलेलं नाव आहे मित्रांनो. पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा पुस्तक तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. ओके, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हा पुस्तक असणे अत्यंत गरजेचं आहे.